Aaj kay special तुम्हा सर्वांचे खूप मनापासून स्वागत करते. आज आपण आषाढ विशेष गुळातील kapnya कशा करायच्या हे पाहणार आहोत. आज आपण कडक किंवा खुसखुशीत न होता kapni कशी करायची हे पाहणार आहोत. पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. सगळ्यात आधी गॅसवर पातेलं ठेवलं, त्यामध्ये एक कप बारीक चिरलेला गूळ घालायचा. गूळ चिरूनच घालायचा म्हणजे पटकन विरघळला जातो. एक कप इतकं पाणी घालायचं आणि गॅस चालू करायचा. पाण्यात संपूर्णपणे वितळून द्यायचा आहे गूळ. इथे आपल्याला पाक तयार करायचा नाहीये, गूळ फक्त वितळून घ्यायचा. वेळ असेल तर दोन ते तीन तास हा अगोदर पाण्यात ठेवला तर विरघळून जाईल. गूळ संपूर्णपणे वितळलेला आहे. आता यामध्ये आपण घालतोय एक चमचा इतकी सुंठ पावडर. सुंठ पावडर अशी पाण्यात घातल्याने संपूर्ण पिठाला एकसारखी लागली जाते. इथे मी एक चमचा घातलेली आहे. तुम्हाला किती फ्लेवर आवडतो त्यानुसार तुम्ही वाढवू शकता. आता हे मिश्रण संपूर्णपणे गार करून घ्यायचं. हे पहा, इथं मिश्रण संपूर्ण गार झालेलं आहे. तोवर एका परातीमध्ये पीठ घेऊयात. मी एक दोन वाटी गव्हाचं पीठ घेतलंय, हे चाळून घ्यायचं. तुमच्याकडचं पीठ चाळलेलं असेल तर तुम्ही डायरेक्ट घेतलं तरी पण चालेल. आता दोन वाटी गव्हाच्या पिठाला एक वाटी इतकं बेसन आपल्याला घ्यायचंय. बेसन पीठ आपल्याला चाळूनच घ्यायचंय. तर बेसन पीठ घातल्याने kapnya खूप छान होतात, मऊसूद होतात आणि चवीला सुद्धा छानच लागतात. आता या पिठामध्ये घालायचंय चवीप्रमाणे मीठ. खूप जास्त पण नाही घालायचं मीठ, कारण हा गोडाचा पदार्थ आहे. एक चमचा इतकी बडीशेप पूड किंवा तुम्हाला जितका फ्लेवर आवडतो तितकी घालू शकतात. त्यानंतर एक छोटा चमचा इतका मी इथं खायचा सोडा घातलेला आहे. kapnya खूप छान अशा मऊसूद होतात त्याने आणि हलक्या सुद्धा होतात. हे पीठ सगळं एकजीव करून घ्यायचं आणि आता आपण तयार केलेलं गुळाचं पाणी यामध्ये गाळून घालायचंय. गाळूनच घालायचं, नाही तर गुळामध्ये बऱ्याचदा खडे असतात तर ते पिठामध्ये जाऊ शकतात. थोडं थोडं पाणी घालून इथं आपल्याला कणिक मळून घ्यायची आहे. तर या पद्धतीने थोडंसं पाणी घालायचं, नंतर मळून घ्यायचं. एकदम पाणी घालायचं नाही. आणि इथं आपलं पिठाचं आणि पाण्याचं अगदी योग्य प्रमाण आहे, म्हणजे इतक्या पिठाला इतकं पाणी एकदम परफेक्ट पुरलं जातं. तुम्हाला जर कमी पडत असेल तर थोडंसं पाणी आणखीन वाढवू शकतात किंवा जर जास्त गुळाचं पाणी झालं असेल तर ते तसंच ठेवू शकतात. आता जर तुम्हाला kapnya खुसखुशीत किंवा कडक करायच्या आहेत तर तुम्ही या ठिकाणी सोडा घालायचा नाही, तर त्याऐवजी तीन चमचे इतके कडक तेलाचे किंवा तुपाचे मोहन घालायचे. या पद्धतीने मी कणिक मळून घेतलेली आहे. खूप घट्ट किंवा खूप पातळ पण करायची नाही. हिला झाकून दहा मिनिटं बाजूला ठेवू. खूप वेळ जास्त आपल्याला कणिक भिजू द्यायची नाहीये, लगेच करायला घेऊ. आता थोडंसं तेल घालून कणकेला एकदा मळून घेते, म्हणजे ते दोन मिनिटासाठी, म्हणजे छान अशी कणिक मऊ होईल आणि लाटताना सुद्धा सोपी जाईल. कणिक मऊ करून झाली. आता यातून एक मोठा गोळा काढून घेते.
त्याच्यावर थोडंसं तेल लावून चपातीप्रमाणे लाटून घ्यायचं. थोडंसं लाटून झालं की त्यावरती आपण खसखस घालायची आहे. खसखस घातल्यानंतर सुद्धा थोडंसं लाटायचं आहे, म्हणजे खस खसखस तशीच आपल्या चपातीला लागून राहते आणि तेलात सुटत नाही. कापण्यांना थोड्याशा जाडच केल्या जातात आमच्या साईडला, त्यामुळं मी थोडीशी जाडच ठेवते. तुम्हाला पातळ आवडत असतील तर पातळ करू शकतात किंवा तुम्हाला जशा आवडतील तशा करा. आता हे पहा, मी इतपत पातळ ठेवलेलं आहे. आता याला आपल्याला कापणीच्या आकारात कट करून घ्यायचं. तुम्हाला जितकी मोठी लहान kapni हवी त्याप्रमाणे इथे कापून घ्या. आमच्याकडे तर काही भागात बऱ्याच मोठ्या अशा kapnya केल्या जातात, मोठ्या साईजच्या. मी तर बऱ्यापैकी मीडियमच ठेवलेली आहे. kapnya कापून झाल्या. आता याला तळण्यासाठी मी आधीच तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल चांगलं गरम झालंय. आता एक एक kapni सोडून घेऊ. कढईमध्ये जितकी मावल तितकीच सोडायची, जास्त गर्दी करायची नाही. kapni सोडून झाली की गॅस मीडियम करायचा आणि तळून घ्यायच्या. मोठ्या गॅसवर तळायच्या नाहीत, कारण त्यात गूळ असतो, तो पटकन करपला जातो आणि आतून आपली kapni कच्ची राहते. त्यामुळं लो टू मीडियम फ्ले फ्लेमवरच आपल्याला kapni तळून घ्यायची. छान अशी चॉकलेटी रंगावर kapni तळून झाली की लगेच एखाद्या टिश्यू पेपरवर किंवा जाळीवर काढून घ्यायची. तर अशा पद्धतीने आज आपण मौसूद kapni कशी बनवायची हे पाहिलं. खूप मस्त झालेल्या आहेत kapnya. आमच्याकडे याच पद्धतीने बनवल्या जातात. तुमच्याकडे कुठल्या पद्धतीने बनवतात हे सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्ही कोणतेच व्हिडिओ मिस नाही करणार. Thank you so much for watching.